नमस्कार मंडळी, आज आपण शेंगदाण्याचे अशा पद्धतीचे रवाळ आणि अजिबातही दातांना न चिकटणारे आणि मऊसूत असे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये शेंगदाणे भाजण्यापासून ते लाडू बांधण्यापर्यंतचा अगदी डिटेल व्हिडिओ दिलेला आहे. एकादशी किंवा उपवासाच्या दिवशी आपण हे लाडू झटपट तयार करू शकतो. अतिशय खमंग लागतात आणि पटकन तयार होतात. यासाठी मी एका जाड तळ असलेल्या कढईमध्ये 2 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. हे 2 कप शेंगदाणे घेतल्यानंतर यामध्ये अगदी 2 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला हे शेंगदाणे छान मध्यम आचेवरती खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजताना असं पाणी का घालायचं बरं? तर यामुळे शेंगदाणे आतूनसुद्धा छान भाजले जातात आणि एकदम खमंग लागतात. अशा पद्धतीने शेंगदाणे तुम्ही नक्की एकदा भाजून बघा. 10 ते 15 मिनिटांमध्ये शेंगदाणे चांगले खमंग भाजले गेलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे शेंगदाणे थंड होऊ देऊयात. शेंगदाणे पूर्णपणे थंड झाल्यानंतर याची सालं काढून घ्यायची आहेत. मी अशा पद्धतीने साल काढून घेतलेले आहेत. पूर्णपणे साल काढलेले नाही आहे, असे अर्धवटच सालं काढलेले आहेत. सालांमध्ये सुद्धा चांगले विटॅमिन्स आणि प्रोटीन्स असतात, त्यामुळे ही अर्धवट सालं मी काढून घेतलेली आहेत. आता पूर्णपणे थंड झालेले शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि मिक्सर चालू बंद करत आपल्याला या शेंगदाण्याची जाडसर पूड करून घ्यायची आहे. तर हे बघा, 2 बॅचमध्ये आपण आता या शेंगदाण्याची पूड करून घेऊया. फक्त मिक्सरचं बटन ऑन ऑफ करत मी अशी जाडसर शेंगदाण्याची पूड करून घेतलेली आहे. खूप जास्त आपल्याला बारीक करायचं नाही आहे आणि शेंगदाणे गरम असताना बारीक करायचे नाहीत. तर अशा पद्धतीने दोन्ही बॅचेसमध्ये हे पूर्णपणे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच कढईमध्ये जेवढे आपण शेंगदाणे मोजून घेतलेले आहेत ज्या वाटीने किंवा कपने, त्याच कपने 1.5 वाटी गूळ इतकं घ्यायचं आहे. गूळ घेताना किसून घ्यायचा किंवा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन विरघळला जातो. आता यामध्ये 2 चमचे पाणी घालून घेऊया आणि कढई गॅसवरती ठेवूयात. कढईमध्ये आपल्याला हा गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे, लो फ्लेमवरतीच आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा. गूळ विरघळल्यानंतर फक्त हा गूळ एक उकळी आली पाहिजे, म्हणजे फुगून वर आला की लगेचच गॅस बंद करायचा. यापेक्षा जास्त वेळ आपल्याला हे मिश्रण असं गॅसवरती ठेवायचं नाही, उकळत ठेवायचं नाही आहे, नाहीतर आपले लाडू कडक बनतात. तर हे बघा, अशा पद्धतीने हे मिश्रण असं फुगून वर आलं की गॅस बंद केला. आता यामध्ये थोडीशी वेलची पूड घालून घ्यायची आहे.
एक चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि यामध्येच अगदी किंचित चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. आता हे सगळं आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया. थोडंसं मिश्रण कोमट झाल्यानंतर यामध्ये आपण शेंगदाण्याची जी पूड करून घेतलेली आहे ती सगळी घालून घेऊया आणि एकत्र करूया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळं आता एकत्र करून घेऊया. मिश्रण थोडंसं कोमट झाल्यानंतर मग याचे लाडू वळायचे आहेत. हाताला तूप लावा किंवा असंही वळले तरी चालतील. या लाडूमध्ये सुक्या खोबऱ्याचा किस घालू शकता किंवा कोणतेही ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तसंच खारीक पूड घातली तर अजूनच हे लाडू पौष्टिक बनतात. तर या पद्धतीने मी आता लहान आकाराचे हे लाडू वळून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठे कसेही हे लाडू तयार करून घेऊ शकता. आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे लाडू हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहे. 8 ते 10 दिवस बाहेर असेच राहतात, चांगले राहतात. त्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपण झटपट हे shegdanyache ladoo तयार करून घेतलेले आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे नवनवीन मस्त व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.